समृद्ध भारत न्यूज राजनीतिक सामाजिक अन्य बातम्यांसाठी बघत रहा समृद्ध भारत न्यूज लाईव्ह मुख्य संपादक नजीम मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व पक्षीय मित्रांनी कार्यक्रमाचं आयोजन केले विशेषतः दिगंबर चौकर कौरवार आणि व्यापारी मंडळींनी या ठिकाणी स्वर करत म्हणून लोकांना ज्याची आवश्यकता आहे हे अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी मला वाटते यापूर्वी देखील एक अंबुलन्स त्या सर्व मित्रमंडळीने दिली आणि असा स्तुत्य उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला खरं तर मुद्दा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणलो ते दुसरे आमचे युवा शाखेचे प्रदेशाचे पदाधिकारी नागश्टीवार यांच्याही कार्यालयाचं उद्घाटन आहे ते आहे दुसरे आमचे सहकारी अंकोजी देशमुख देगावकर त्यांच्या वडिलाचं दुःखद निधन झालं आणि त्या दिवशी मी शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये नव्हतो बाहेर असल्या कारणानं येऊ शकलो नाही या सगळ्या कार्यक्रमाचा मिलाप आमच्या सर्व मित्रमंडळींनी केलेला आहे खर तर माझे आणि देगलूरकरांचे अतिशय जिवाळ्याचे संबंध आहे देगलूरकरांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम केलेलं आहे माझ्या सामान्य कुटुंबातल्या हो कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्याची भूमिका देगलूरकरांनी घेतली त्याच्यामुळे त्यांचं आणि माझं एक वेगळं नातं निर्माण झालं ते जेव्हा मला बोलवतील हक मारतील तयार असतो भाग पेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची लोकप्रियता आहे शब्दाला पक्का असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्र आणि देश बघतोय त्यामुळे प्रत्येकाना असं वाटते की आपण दादाच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे आणि गो एक गोष्ट खरी आहे की सरकार कार्यकर्ता सर्वसामान्याच्या सुखादुखात असणारा हा योगायोगाने राष्ट्रवादी काँग्रेसला भेटलेला आहे त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणानं राष्ट्रवादी कशी वाढेल याचा प्रयत्न करतो